Nashik च्या काठे गल्लीतील अनधिकृत धार्मिक स्थळाचं बांधकाम महापालिका प्रशासनानं पाडलं. नोटीस बजावूनही कार्यवाही न केल्यानं धर्मगुरूंच्या उपस्थितीत पालिकेनं चालवला हातोडा. Nashik च्या काठे गल्ली परिसरात रात्रीच्या वेळी दगडफेक. वादग्रस्त धार्मिक स्थळाबाबत अफवा उडल्यानं तणाव. दगडफेकीत 20हून अधिक पोलीस जखमी, 5 वाहनांचं नुकसान. Nagpur पालिका आयुक्तांची हायकोर्टात बिनशर्त माफी. Nagpur हिंसाचारातील कथित सूत्रधार फहीम खानचे घर पाडल्याच्या प्रकरणी मागितली माफी. नागपुरातील शिक्षक घोटाळ्याच्या उच्चस्तरीय चौकशीचे आदेश. शिक्षण आयुक्तांनी दिले चौकशीचे आदेश. तर पूर्व विदर्भाच्या अनेक जिल्ह्यात बोगस शिक्षक भरतीची व्याप्ती. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची डिनर डिप्लोमेसी. दोन्ही नेत्यांमध्ये अर्धा तास बंद दाराआड चर्चा. आगामी पालिका निवडणुकीत दोन्ही पक्ष एकत्र येण्याची शक्यता. Nashik मध्ये आज ठाकरेंच्या शिवसेनेचं निर्धार शिबिर. उद्धव ठाकरे कार्यकर्त्यांना करणार मार्गदर्शन. आगामी पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिबिराचं आयोजन. Amravati विमानतळाचं आज लोकार्पण. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते लोकार्पण. मुंबईहून पहिले विमान Amravati विमानतळावर उतरणार. जुलैमध्ये प्रशिक्षण केंद्रही सुरू होणार. उल्हासनगरमध्ये इमारतीचा स्लॅब कोसळला. स्लॅबखाली अडकून एक जण जखमी. जखमी झालेल्याला बाहेर काढण्यात यश. राज्यात यंदा सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज. जून ते सप्टेंबरमध्ये राज्यात 105 ते 115% पाऊस बरसणार. देशभरात 105% सरासरी पावसाचा अंदाज.